नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 28 डिसेंबर, पाहूया टॉप 10 घडामोडी. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचे गुरुवारी वृद्धापकाळाने निधन झाले. ते 92 वर्षाचे होते. दिल्लीतील एम्स रुग्णालयात अखेरचा त्यांनी श्वास घेतला. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्यावर आज दिल्लीतील निगमबोध घाटावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह अनेक नेत्यांनी उपस्थिती होती. मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर देशात 7 दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना पकडण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज बीड जिल्ह्यात मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. सर्वपक्षीय नेते, आमदार या मोर्चात सहभागी होणार आहेत. माजी खासदार संभाजी राजे सुद्धा या मोर्चासाठी आले आहेत. हे दुर्दैवी आहे. क्रूर पद्धतीने संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. हे वेदनादायी आहे, वाईट आहे. जे आरोपी आहेत त्यांना अजूनही अटक केलेली नाहीये, असं विधान छत्रपती संभाजीराजे यांनी केलंय. तर वाल्मिक कराड बिनधास्त फिरतोय, त्याचे आश्रयदाते त्यांचा राजीनामा का घेत नाही? मंत्रिपदाची शपथ घेण्याआधी सांगितलं होतं, छत्रपती संभाजीराजे यांनी असं वक्तव्य केलंय. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी जनसागर आज रस्त्यावरती लोटला होता. बीडमध्ये सर्व संघटना आणि सर्वपक्षीय नेते रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. बीडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा येथून मूकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चावेळी बोलताना संतोष देशमुख यांची कन्या वैभवी संतोष देशमुख हिने आज हा दिवस आमच्या परिवाराला पाहावा लागतोय, अशी वेळ कोणावर येऊ नये यासाठी आपण एकत्र येऊ आणि त्याची दक्षता घेऊ असं आव्हान त्यांनी केलंय. तर काल ढगाआड गेलेला सूर्य आज दिसतोय, पण माझे वडील कधीच दिसणार नाहीयेत असं म्हणत तिने जमलेल्या नागरिकांना भावनिक साथ देखील घातली. अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या कारचा भीषण अपघात झाला असल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. उर्मिलाच्या कारने 2 मजुरांना उडवलं असल्याची देखील माहिती आहे. यामध्ये एका मजुराचा दुर्दैवी मृत्यू झाला असून तर दुसरा मजूर हा गंभीर जखमी झालाय. उर्मिला आणि तिचा ड्रायव्हरही या अपघातात जखमी झाल्याची माहिती समोर येते. मुंबईतील कांदिवली परिसरात बोईसर मेट्रो स्टेशनजवळ ही दुर्घटना घडली. मेट्रोमध्ये काम करणाऱ्या 2 मजुरांना भरधाव कारने धडक दिली. या घटनेत एका मजुराचा मृत्यू देखील झालाय. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वेगवेगळे वळण येत असताना भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्यावर गंभीर आरोप केले. हा वाद सुरू असताना आता वकील गुणरत्न सदावर्ते यांनी यात उडी घेतली आहे. सुरेश धस यांनी केलेलं वक्तव्य चुकीचं आहे, अश्लील भावनेप्रमाणे त्यांचं वर्तन आहे. सुरेश धस यांना कलावंत जगाचा अपमान केलाय. सभापती यांनी याची दखल घ्यावी. आमदार सुरेश धस यांना बडतर्फ केलं पाहिजे अशी देखील मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे.
काही दिवसांपूर्वी बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली. यावरून आता वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणातील वाल्मिकी कराड यांच्या अटकेच्या मागणीसाठी आज बीडमध्ये सर्वपक्षीय सर्व धर्मियांचा मोर्चा निघाला होता. हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आमदार प्रकाश सोळंके यांनी धनंजय मुंडे यांनी पालकमंत्रीपद भाड्याने दिलं आहे. मग धनंजय मुंडे यांनी पालकमंत्रीपद कोणाला भाड्याने दिलं होतं? धनंजय मुंडे यांनी वाल्मिकी कराडला ताकद दिली. जोपर्यंत मंत्री धनंजय मुंडे मंत्रिमंडळात आहेत तोपर्यंत वाल्मिकी कराडला अटक होणार नाही, असा गंभीर आरोप त्यावेळी त्यांनी मंत्री धनंजय मुंडेंवर केलाय. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिच्याबद्दल केलेल्या वक्तव्यावर राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं. अशातच आज या विधानानंतर वातावरण चांगलंच तापलेलं असतानाच धस यांनी आपण कोणत्याही महिलेचा अपमान होईल असं वक्तव्य केलेलं नाहीये. तसेच प्राजक्ता माळीची मी प्राजक्ता ताई असा उल्लेख केलाय. एवढंच नव्हे तर कोणत्याही महिलेचा अपमान हा होईल असे शब्द मी कधीही बोलणार नाहीये. माझा बाईट प्राजक्ता माळी यांनी पुन्हा ऐकावं आणि त्यात जर काही अवमानकारक वाटलं तर त्यांनी त्यानंतर महिला आयोगाकडे माझी तक्रार द्यावी, असं विधान भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलंय. मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कठोर शब्दात इशारा दिला. या घटनेला आता 3 आठवडे उलटून गेले तरी देखील मारेकऱ्यांना गजाआड करता आलेलं नाहीये. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही लक्षात ठेवा, त्यांना पाठीशी घालू नका, अन्यथा तुम्हाला पश्चाताप होईल, असा इशारा जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दिलाय. नितीश रेड्डीने 21व्या वर्षी ऑस्ट्रेलियाविरुद्ध कसोटी शतक झळकावत आपलं पहिलं आंतरराष्ट्रीय शतक केलंय. नितीश रेड्डीने फक्त त्याचं शतकच पूर्ण केलं नाही तर त्याने मेलबर्न कसोटीत भारताचं आव्हान कायम ठेवलंय. नितीश रेड्डी 105 धावा करत नाबाद परतलाय, तर वॉशिंग्टन सुंदर बरोबर त्याने शतकी भागीदारी रचत भारताची धावसंख्या 358 वर नेली आहे. नितीश रेड्डीला आंतरराष्ट्रीय कसोटी खेळताना पाहण्यासाठी त्याचं संपूर्ण कुटुंब ऑस्ट्रेलियामध्ये आहे. त्याच्या ह्या शतकावर त्याचे आई वडील आणि बहीण हे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. मेलबर्न कसोटीत भारतीय संघ पहिल्या डावात अडचणीत सापडला होता, पण ऋषभ पंतने आपले वाकडे तिकडे फटके खेळत हे सोडलं नाही. ही शैली त्याला चांगलीच महागात पडली आहे, त्यामुळे तो 28 धावा करून बाद झालाय. सहसा पंत विचित्र शॉट्स खेळून नेहमी विरोधी संघाला चकित करतो, पण यावेळी कांगारू संघाने त्याच्यावर वर्चस्व राखले आहे. त्याची विकेट अशा वेळी पडली जेव्हा भारताला फॉलोऑन वाचवण्यासाठी 85 धावा करायच्या होत्या. या चुकीमुळे रिषभ पंतला सोशल मीडियावर चांगलं ट्रोल केलं जात आहे.